अध्यक्ष महोदय आपण पाहतोय का याच्यामध्ये आपण एक केलं पाहिजे एकतर ओबीसीला आरक्षण वाढून घ्यायला पाहिजे काय हरकत आहे ओबीसीच आरक्षण वाढून घ्याव सगळे मिळून एकत्र व्हावं आणि ओबीसीचं आरक्षण वाढून त्याच्यात त्यांना घेऊन घ्यावं असं होऊ शकतं आता काही लोक असं म्हणतात का राजकारण चाललं जाईल पंचायत समिती जाईन जिल्हा परिषद जाईल जिल्हा परिषद गेली तर आमदार की चालली जाईल तर आपण त्याचं शपथपत्र लिहून घेऊ का तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद लढूच नका तसंही करता येईल काय हरकत आहे असं करायला काही हरकत आहे का त्यांनी लिहून दिलं तर म्हणजे इतकी भीती आपल्या मनात काय मला समजत नाही आणि जाती जातीपाती धर्मामध्ये मला वाटतं हे न पडता धनगर समाजाचे आरक्षणाचा विषय आता दलित बांधवामध्ये आमच्या माथन समाज म्हणताय त्याचा अबड करा अबकडं केलं पाहिजे सुतार सगळ्यात कमी आहे कुंभार सगळ्यात कमी आहे न्यावी सगळ्यात कमी आहे लोहार सगळ्यात कमी आहे त्याची तर गिनतीच नाही आहे तू कुठंच बसत नाही आहे या आमच्या सपाट्यामध्ये तो बिचारा कुठं सापडतच नाही मग ह्या शिंपे आमचा लोहार गिवार गिहार अबकड द्या तो कुठंतरी टिकला पाहिजे का नाही ते असंख्यनं कमी आहे म्हणून त्याच्यावर अन्याय करा स्थान दिलं पाहिजे आणि त्याच्याही पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशाही अपेक्षा करतो आणि तुम्ही झालंच नाही तर मला असं वाटतंय का या राज्यात शांतता ठेवायची असाल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले, त्याच्यावर आम्ही कमसे कम, कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे अशा पद्धतीनं समोर झाले काय हरकत आहे काही हरकत नाही मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं